नमस्कार दोस्तो, मी रमेश लेंडे, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. मी मल्टीप्लायरचा वापर केला होता. हे बघा कांदा, एक नंबर रिझल्ट आलेला आहे कांद्यासाठी. मी 3 वर्षापासून कंटिन्यू मी मल्टीप्लायरचा वापर करतो आहे. पहा, एकच नंबर क्वालिटी आलेली आहे कांद्याची. कांदा काढणे काम चालू आहे. आज 3 महिने 25 दिवसाचा कांदा झालेला आहे. काढायचं काम चालू आहे. हे बघा शेतात एकच नंबर क्वालिटी आलेली आहे. हे बघा, मी उपसून काढून दाखवतो तुम्हाला. हे बघा कंटिन्यू, हे बघा एकच नंबर कांदा आहे. मल्टीप्लायर तुम्ही पण वापरा, एकच नंबर रिझल्ट आहे कांद्यासाठी. सर्वच पिकासाठी रिझल्ट आहे, पण मी कांद्यासाठी आज 3 वर्षापासून वापरतोय. एकदम मस्त आणि एकदम चांगला रिझल्ट आहे. हे बघा, मी कंटिन्यू उपसून दाखवतो तुम्हाला कांदा. हे बघा, एकच नंबर रिझल्ट आलेला आहे कांद्यासाठी. धन्यवाद.